हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Well. वेलचा मराठीत अर्थ विहीर, जरा, बरा, निरोगी, सुस्थित, आरोग्यसंपन्न, समाधानकारक, कुशल, क्षेम, चांगल्या स्थितीत, उचित, योग्य, हितकारक, काही वागवे नाही, पूर्णपणे, बराच, खूप, निश्चितपणे, काळजीपूर्वक, बहुधा किंवा अगदी होत आहे. वेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The well is full of water. दुसरा वाक्य आहे, I left because I didn't feel well. तिसरा वाक्य आहे, She is extremely well qualified for the job. चौथा वाक्य आहे, Well, I have to go now.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.